काटखेडा येथे बोलेरो पिकअप व दुचाकीचा भीषण अपघात, पती ठार, पत्नी व नातू किरकोळ जखमी. एक दुचाकी व बोलेरो पिकअप वाहनांची समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवरील इतर दोन जण जखमी झाल्याची घटना आज दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारी काटखेडा टी पॉइंट समोर घडली. प्राप्त माहितीनुसार अरुण तारा आडे हे काटखेडावरून त्यांची दुचाकी क्रमांक एम एच एकोणतीस बी आर तिरेचाळीस एकोणनव्वद या दुचाकीने त्यांची पत्नी लीलाबाई अरुण आडे व नातू प्रतीक गुरुदत्त आडे हे काटखेडा मार्गे पुसदकडे येत असताना गुंज मार्गे भरधाव वेगाने येणारा बोलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सदतीस टी चौतीस पंचवीस चा चालक सोहेल खान राहणार दारव्हा याने आपल्या पिकअप गाडीने सदर दुचाकीला जोरदार धडक मारल्याने दुचाकी चालक अरुण तारा आडे याचा जागीच मृत्यू झाला व अरुण आडे यांच्या पत्नीच्या पायाला जबर मार लागला असून नातवाला सुद्धा किरकोळ मार लागला असल्याची माहिती मिळाली आहे. मृतक अरुण तारा आडे यांना शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे दाखल करण्यात आले व त्यांचे पत्नी व नातवास पुसद येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर घटनेचा पुढील तपास ग्रामीण पोलीस करीत आहे.